अरे बाबा थांब.
नाही नाही, कार्यकर्त्यांना मी शांत करीन. कार्यकर्ते काही करणार नाही. आम्ही अ, कोणतंही अ, गालबोट लागेल असं प्रकरण घडवून देणार नाही. यांनी पण तेवढा संयम बाळगला पाहिजे.
सिक्स पॉईंट फाईव्ह के म्हणजे साडेसहा हजार. हे काय सगळे दहा लाख एकोणीस हजार रुपये. ही एक डायरी, असे अनेक डायऱ्या मिळाल्या.
हो, डायऱ्यामध्ये अनेक वरती करा ना. आणि या सगळ्या बीजेपीच्याच डायऱ्या आहेत हा. आमच्या नाही भेट, नंतर बोललो का. हे बघा, रवींद्र चव्हाणच्या फोटो सकट हे हं?
ओके. हा आपा इकडे.
ना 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 नाही, बॅग मध्ये, अहो बॅग मध्ये पाच कोटी नाही, पाच कोटी टोटल आणलेले. नंतर सांगतील का या बॅग मध्ये पाच कोटी राहतील का? बॅग मध्ये पाच कोटी नाही, पाच कोटी आणलेले गाडीतून. भाजपच्या काही माझे भाजपमध्ये माझे वेलविशर आहेत, मित्र आहेत, त्यांनी मला सांगितलं.
डायरी कोणाची आहे? हे बघा, डायरी कोणाची आहे?
इकडे दाखवा.
डायरी कोणाची आहे?
हा बोला ना.
ते बरेच पैशाचे व्यवहार वगैरे याच्यात दिलेले आहे. हे कोणाचं नाव?
होय होय होय. नाही नाही नाही, अहो मी नावं सांगितली तर मला माहिती मिळेल का पुढे?
हे कोणाचं नाव आहे?
अरे नाही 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 हो मॅडम, अहो तुम्ही मला काय एवढा वेडा समजतात का?
समजलं ना? सगळी नावं मिळाली आहेत कोणाला कोणाला.
हा? मला कालच आला मी ते.
हो, खाली गेलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.